मित्र हो, सध्या जगभरात एका गोष्टीची चर्चा आहे आणि ती जी चर्चा सुरू आहे ती आहे bangladesh च्या संदर्भातली. bangladesh च्या पंतप्रधान shaikh hasina या सध्या भारतात आहेत आणि दिल्लीमध्ये त्यांना एका गोपनीय ठिकाणी त्यांची राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्या कुणालाच माहिती नाही आहेत. पण बऱ्याच वेळेला असं होतं आपल्या आयुष्यात म्हणा किंवा या बड्या राजकारण्यांच्या आयुष्यात, यांना सत्तेचा एक कैफ चढला किंवा मी म्हणजे सत्ता आणि मी आता देवत्वाला पोचलोय किंवा पोचली आहे असं समजणारे जे राजकारणी आहेत त्यांना मग आपल्या अवतीभोवतीचे सल्लागार, मित्र या कुणाचाही विसर पडतो. आणि असाच एक दिलेला मैत्रीपूर्ण सल्ला या shaikh hasina यांच्या लक्षात आला नाही किंवा सत्तेचा कैफ चढल्यामुळे त्यांना तो ऐकावासा वाटला नाही आणि त्यामुळे जे shaikh hasina यांच्या वडिलांचं झालं तेच आता shaikh hasina यांचं झालं किंवा होण्याच्या वाटेवर आहे, अशीच एक परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. shaikh hasina या नशीबवान होत्या, त्या त्यांच्या बहिणीबरोबर bangladesh सोडून भारताच्या दिशेने सटकल्या. पण त्यांच्या अवामी पार्टी जी त्यांची आहे याचे वीस नेते हे मृतावस्थेत आढळलेले आहेत. त्यांचे मृतदेह या संपूर्ण सगळ्या जनक्षोभामध्ये हाती लागलेले आहेत. हे सगळं प्रकरण काय आहे, कोणता सल्ला दिला होता shaikh hasina यांनी यांना आणि तो त्यांनी पाळला नाही, हेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, हे सगळे राजकारणी असतील किंवा तुमचं आमचं वैयक्तिक जीवन असेल, याच्यामध्ये मित्र हा एक प्रमुख घटक असतो. बऱ्याच वेळेला आपले मित्र आपल्याला सल्ले देतात, अर्थात ते मित्र बघून ते सल्ले ओळखायचे असतात किंवा मानायचे असतात. हे जरी खरं असलं तरी त्या मित्राने केलेलं काम, त्या मित्राने केलेला त्याच्या आयुष्यातला प्रवास किंवा त्याची एकूणच प्रगती यानुसार आपण त्या मित्राचं आपल्या आयुष्यातलं स्थान ठरवत असतो. असंच स्थान भारताचं bangladesh च्या बाबतीत आहे, कारण भारताचा विकास आणि bangladesh या गोष्टी जरी खूप त्याच्यामध्ये अगदी काश्मीर आणि कन्याकुमारी इतकं अंतर असलं तरी भारताचा एक महत्त्वाचा सल्ला हा shaikh hasina यांनी मानला नाही. बघा, shaikh hasina यांच्या वडिलांची सुद्धा अशीच अशाच पद्धतीत हत्या करण्यात आली होती आणि ही जी हत्या करण्यात आली होती ही हत्या लष्कराच्या अधिकाऱ्यांनी केली होती. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी shaikh hasina यांच्या वडिलांची हत्या करण्यात आली होती. shaikh hasina यां shaikh hasina यांचे वडील शेख मुजीबुर रेहमान हे bangladeshचे पहिले पंतप्रधान होते आणि त्यावेळेला म्हणजे ज्या वेळेला ही त्यांची हत्या झाली त्याच्या आधी काही काळ shaikh hasina यांच्या वडिलांना तत्कालीन भारताचे जे रॉचे प्रमुख होते आर एन काव यांनी असं सांगितलं होतं की थोडी दक्षता घ्या, तुमच्या अवतीभोवतीचे अधिकारी विशेषतः लष्करी अधिकारी हे तुमच्या जीवाला किंवा तुम्हाला अपाय करू शकतात, तुमची राजकीय आणि व्यक्तिगत हानी करू शकतात, अशा पद्धतीचा सल्ला आर एन काव यांनी दिलेला होता. पण आर एन काव यांनी आपल्या लष्कराच्या आपल्या रॉच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की माझे अधिकारी असं काही करणार नाहीत, माझा माझ्या माणसांवर पूर्ण विश्वास आहे, तुम्ही काही काळजी करू नका. पण आपल्या राहत्या निवासस्थानातच शेख मुजीबुर रेहमान यांची लष्कराच्या अधिकाऱ्यांनी हत्या केली. अठरा गोळ्या त्यांच्या शरीरामध्ये डागण्यात आल्या आणि त्याच वेळेला त्यांच्या पत्नीची हत्या करण्यात आली, त्यांच्या तीन मुलांची हत्या करण्यात आली, त्यांच्या भावांची हत्या करण्यात आली, इतकंच नव्हे त्यांच्या सुनांचीही हत्या करण्यात आली आणि अत्यंत निघृणपणे हसीना शेख यांच्या वडिलांचा आणि संपूर्ण कुटुंबाचा जो काही आहे तो वध करण्यात आला, त्यांच्या हत्या करण्यात आल्या. आता त्यावेळेला shaikh hasina ज्या आहेत त्या आपल्या बहिणीबरोबर जर्मनीमध्ये होत्या आणि जर्मनीमध्ये मग जेव्हा त्यांना हे कळलं त्यानंतर मग त्या bangladeshमध्ये आल्या वगैरे, हा सगळा जरी गोष्ट असली तरी अशाच पद्धतीत shaikh hasina यांच्याकडूनही चूक झाली आहे. shaikh hasina यांनी जून महिन्यामध्ये लष्कराच्या प्रमुखपदी वकार उज जमान यांची नियुक्ती केली होती आणि जेव्हा या वकार उज जमान यांची नियुक्ती केली होती त्यावेळेला त्यांना हे सांगण्यात आलं होतं की वकार उज जमान यांच्यापासून सावध राहा, त्यांची नियुक्ती करताना थोडंसं नीट काळजी घ्या. पण shaikh hasina यांनी त्या सल्ल्याकडे, भारताच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष केलं आणि आत्ता शेवटी त्यांच्या समोर जे व्हायचंय तेच झालं. आता shaikh hasina या आपल्या बहिणीबरोबर एका विशेष विमानाने भारतात पोहोचल्या, दिल्लीमध्ये त्यांना आश्रय देण्यात आलेला आहे आणि त्यानंतर bangladeshचे जे अध्यक्ष आहेत मोहम्मद शहाबुद्दीन त्यांनी आता सरकारच्या हंगामी प्रमुखपदी मोहम्मद युनुस यांची नियुक्ती केलेली आहे. हे स्वतः नोबेल पारितोषिक विजेते आहेत आणि ही जी सगळी ही bangladeshची जी वाताहत झाली ती वाताहत कशामुळे झाली आणि त्या वाताहतीमागे जी संघटना आहे ती कोण आहे, तर ती संघटना आहे स्टुडंट अगेन्स्ट डिस्क्रिमिनेशन. या संघटनेने हा संपूर्ण सगळा जो काही bangladesh मधला आगडोंब आहे त्याचं नेतृत्व केलं, त्याचं नियं त्या ते संपूर्ण सगळं जे काय ते या विद्यार्थी संघटनेनं केलेलं आहे. आता या विद्यार्थी संघटनेचा प्रमुख कोण आहे? या विद्यार्थी संघटनेचा प्रमुख आहे नाजिद इस्लाम. या नाजिद इस्लामने जे काही लष्कराचे प्रमुख आहेत त्यांच्याबरोबर चर्चा करून हे जे नाव आहे, जे नवं हंगामी अध्यक्षांचं नाव आहे की मोहम्मद युनुस, हे नाव सुचवलेलं आहे. आता मोहम्मद युनुस हे आत्ता सध्या bangladeshमध्ये आहेत का, तर ते नाही आहेत, ते bangladeshच्या बाहेर आहेत. आत्ता जर आपण पाहिलं तर bangladeshमध्ये हा जो सगळा जनक्षोभ उसळलेला आहे त्याचं कारण काय, तर त्याचं कारण असं आहे, bangladeshची लोकसंख्या जी आहे मित्र ती सतरा कोटीच्या जवळपास आहे आणि या सतरा कोटी लोकसंख्येमध्ये जवळजवळ पंचवीस लाखाहून अधिक लोकांना काहीही रोजगार नाही आहे आणि त्यातही इथल्या सरकारमध्ये जे आरक्षण आहे ते पंच्याहत्तर टक्के आरक्षण आहे. त्यामुळे इथली जी बेरोजगारी आणि बेकारीची समस्या आहे ही प्रचंड जीवघेणी आहे. पण हे सगळं करत असताना गेल्या जर आपण तीन दशकांचा जर आपण विचार केला तर या तीन दशकांपैकी दोन दशकं जी आहेत ही shaikh hasina यांच्या राजवटीची आहेत. shaikh hasina यांनी एका बाजूला विकास केला हे खरंही असेल, अर्थात तो विकास इतकाही काही मोठा नव्हता की त्यांनी खूप काही ग्रेट केलंय, पण त्या सगळ्या प्रक्रियेचा जर आपण विचार केला तर यश हे शेख हसीनांना मिळालेलं होतं आणि ते यश शेख shaikh hasina यांच्या थोडं डोक्यातही गेलेलं होतं, त्यामुळे त्या कोणाचं ऐकेनाशा झाल्या होत्या. शहात्तर वर्षाच्या shaikh hasina यांनी त्यांच्या संपूर्ण आयुष्यात अनेक गोष्टी भोगल्या आहेत. हे जरी खरं असलं तरी आत्ता त्या स्वप्रेमी किंवा आत्मकेंद्रित अशा झालेल्या होत्या आणि त्यामुळे त्यांना भारतासारख्या शेजाऱ्याचा किंवा भारतासारख्या आपल्या मित्राचा सल्लाही त्यांना नको होता. आता हे सगळं जेव्हा घडलंय त्यावेळेला याच्या मागे कोण आहे, पाकिस्तान आहे की चीन आहे, याबद्दलची चर्चाही सुरू झालेली आहे. तर याच्या मागे चीन असल्याचा एक दाट जो काही संशय आहे तो आपल्याला समोर दिसतोय. याचं कारण असं आहे की नुकत्याच काही आठवड्यांपूर्वी shaikh hasina या चीनला गेल्या होत्या, चीनच्या चीनच्या दौऱ्यावर त्या होत्या, पण तिथे असताना चीनचे जे प्रमुख आहेत क्षी जिनपिंग यांनी त्यांची भेटही घेतली नव्हती. म्हणजे याच्यावरून आपण समजू शकतो. पण दुसऱ्या बाजूला भारताबरोबर असलेली जी काही त्यांची मैत्री आहे ती आपण दुर्लक्षित पण करू शकत नाही, इतकी चांगली होती. याचं कारण काय की नदीचं पाणी वाटप असेल किंवा निर्यात धोरण असेल किंवा इतर उद्योगधंद्यांबद्दलचं धोरण असेल, या बाबतीमध्ये shaikh hasina यांचे काही निर्णय हे भारत स्नेही होते आणि त्यामुळे त्यांच्याबद्दल आपल्याला प्रेम असणं हे स्वाभाविक आहे किंवा त्यांच्याबद्दलची आपली मैत्री असणं हे देखील स्वाभाविक आहे. आता सध्या जर आपण पाहिलं तर हे जे संपूर्ण विद्यार्थ्यांचं आंदोलन आहे याच्यामध्ये तीनशे बळी गेलेले आहेत आत्तापर्यंत आणि जवळपास दहा हजार लोकांना अटका झालेल्या आहेत. हे आंदोलन एका बाजूला पेटतंय, धगधगतंय आणि दुसऱ्या बाजूला हा जो आत्ता विद्यार्थ्यांच्या या संघटनेचा आगडोंब उसळलेला आहे त्यामध्ये जवळपास अधिकृतरित्या साडेचारशे लोकांचे बळी गेलेले आहेत. आणि यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे तर जे इतर देशातले लोक आहेत, आता एका पंचतारांकित हॉटेलाला आग लावण्यात आली तर त्यावेळेला तिथे काही इंडोनेशियन नागरिक होते, अशा चोवीस इंडोनेशियन नागरिकांना जिवंत जाळण्यात आलं. तर हा जो सगळा आगडोंब उसळलेला आहे, हा जो सगळा विद्यार्थ्यांचा किंवा तरुणांचा जो आक्रोश आहे तो कशाबद्दलचा आहे तर तो बेरोजगारीबद्दलचा आहे. तो कशाबद्दलचा आहे तर shaikh hasina यांच्या मनमानी केलेल्या गोष्टींबद्दलचा आहे. आणि त्या सगळ्याला जर हवा कोणी दिली असेल तर ती लष्कराने दिलेली आहे. लष्कराचे जे प्रमुख आहेत त्यांनी ही सगळी हवा दिलेली आहे. आणि वकारुल जमान यांनी shaikh hasina यांनी देश सोडल्याबरोबर देशवासियांना संबोधित केलं आणि देशात लोकशाही राहील, देश शांतीपूर्ण वातावरणात वाटचाल करेल असं सगळं सांगितलेलं आहे. पण या संपूर्ण जो काय हा आगडोंब उसळला आहे, हे जे काही तिथे हत्याकांड झालेलं आहे किंवा जे तिथे काही जी जाळपोळ झालेली आहे, देश जवळपास बेचिराग झाला आहे, अशा पद्धतीचं वातावरण आपल्याला बघायला मिळतंय. आणि यातून आत्ता छोटासा bangladesh, कारण त्यांची सतरा कोटी लोकसंख्या आहे आणि जर आपण पाहिलं तर एकट्या maharashtraची लोकसंख्या ही बारा कोटीच्या पार झालेली आहे. म्हणजे आपण अंदाज लावू शकता की bangladesh किती छोटा आहे. पण इतक्या छोट्या देशाच्या मध्ये झालेलं हे जे आंदोलन आहे विद्यार्थ्यांचं, हे आंदोलन खूप काही सांगणार आहे भारतासारख्या एका विशाल देशाला आणि भारतामध्ये जो काही लोकशाहीचा किंवा लोकशाहीच्या मूल्याचा गळा घोटण्याचा प्रयत्न काही मंडळी जे करण्याचं धाडस करतायत त्यांनाही हा एक मोठा धडा आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही, इतकं मात्र खरं आहे. या ह्या सगळ्या गोष्टी करत असताना हा जो नाजीद इस्लाम आहे, हा नाजीद इस्लाम आता जवळपास bangladeshमधल्या सत्ता केंद्राचा घटनाबाह्य प्रमुख म्हणून वावरताना आपल्याला दिसणार आहे का, हा देखील एक भाग आहे. कारण ही जी इकडची bangladeshातली सगळ्यात मोठी सगळ्यात मोठा जो विरोधी पक्ष आहे तो आहे bangladesh नॅशनलिस्ट पार्टी आणि या नॅशनलिस्ट पार्टीच्या ज्या प्रमुख आहेत त्यांना देखील आत्ता तुरुंगातून बाहेर काढण्यात आलेले आहे. एकूणच काय तर shaikh hasina यांना त्या संपूर्ण या bangladesh च्या प्रमुख पदाची वाटचाल करत असताना किंवा पंतप्रधानपदी असताना त्यांनी काही सल्ले जे आपल्या शेजाऱ्यांचे ऐकायला हवे होते किंवा काही सल्ले आपल्या मित्रांचे ऐकायला हवे होते ते त्यांनी ऐकले नाहीत आणि त्यामुळे पुन्हा एकदा त्यांचं जे धगधगतं आयुष्य आहे ते त्याच पद्धतीत चटके खाण्यासाठी आणि आगडोंब झेलण्यासाठी त्यांना सज्ज करावं लागलेलं आहे. त्यांना लंडनमध्ये जायचं होतं, पण लंडनमध्ये जाण्यासाठी आता त्यांच्यासाठी काही तांत्रिक अडचणी आलेल्या आहेत आणि त्यामुळे आत्ता shaikh hasina यांना आणखी किती वेळ भारत आपल्या बरोबर ठेवणार आहे किंवा आपल्याकडे सुरक्षित ठेवू शकणार आहे हा देखील तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. नरेंद्र मोदी आणि त्यांचं सरकार किंवा काल संसदेमध्ये आपल्याकडच्या सगळ्या विरोधी पक्षांना हे सगळं समजावण्यात आलेलं होतं आणि त्याच वेळेला आपले जे परराष्ट्र मंत्री आहेत एस जयशंकर यांनी या सग सर्वपक्षीय नेत्यांना या संदर्भातली माहिती दिलेली आहे. पण या एस जयशंकर यांना देखील आपल्या देशातल्या काही नेत्यांनी अगदी अक्षरशः ग्रिल करून काढलेलं आहे किंवा त्यांची उलट सुलट तपासणी केलेली आहे. याचं कारण असं आहे की bangladesh हा आपल्या शेजारी आहे, त्याचबरोबरीने आपल्या अवतीभोवतीचे जे काही देश आहेत त्यातला कोणताच देश हा आपल्याबरोबर गुण्या गोविंदाने राहताना दिसत नाहीये. पाकिस्तानबद्दल तर न बोललेलं बरं, नेपाळचं काही तिथल्या ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत त्यामुळे नेपाळचंही काही खरं नाही आहे. इतर जर आपण पाहिलं तर सगळ्या बाजूला म्हणजे भूतान असेल किंवा या सगळीकडून भारत हा आणि त्यात सगळ्यात प्रमुख म्हणजे चीन की जो सतत आपल्याला डोळे वटारून दाखवतोय. मग या अशा सगळ्या परिस्थितीमध्ये bangladesh हा एक आपला चांगला मित्र होता आणि त्या चांगल्या मित्राला आपल्याकडून एक चांगला सल्ला दिला गेला होता, पण तो चांगला सल्ला ऐकणं हे काही shaikh hasina यांना पटलं नव्हतं, रुचलं नव्हतं. पण शेवटी व्हायचं तेच झालं. shaikh hasina यांच्या पंतप्रधान पदाचं आणि संपूर्ण bangladesh च्या होत्याचं नव्हतं झालं आणि त्यामुळेच तुम्हाला चांगले मित्र असणं हे किती गरजेचं आहे हे shaikh hasina यांच्याकडे पाहिल्यानंतर लक्षात येतं. भले त्या दिलेला सल्ला ऐकल्या नसल्या तरी त्यांचा जीव वाचवण्यासाठी मात्र भारताने अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. आपले जे सुरक्षेचे प्रमुख आहेत सुरे अजित डोवाल हे या सगळ्या गोष्टींकडे अत्यंत बारकाईने लक्ष ठेवून आहेत. आत्ता सध्या shaikh hasina दिल्लीत कुठे राहत आहेत हे कोणालाही जाहीर करण्यात आलेलं नाही आहे. हे जरी खरं असलं तरी shaikh hasina यांची काळजी भारत आणखी किती वेळ घेऊ शकणार आहे आणि ते घेणं हे परराष्ट्र धोरणाच्या अनुषंगाने किती महत्त्वाचं, जबाबदारीचं आणि धोक्याचं आहे हे देखील आपल्याला अल्पावधीतच कळणार आहे. मित्रांनो, shaikh hasina यांच्या वडिलांनी केलेली चूक ही त्यांनी केली, पुन्हा केली आणि त्याचा त्यांना फटका बसला. आपले मित्र ज्या वेळेला आपल्याला एखादी गोष्ट सुचवतात, सांगतात, आपण त्याकडे दुर्लक्ष करतो आणि ते दुर्लक्ष केल्यानंतर काय होतं याचं उत्तम उदाहरण shaikh hasina हे आहे. shaikh hasina यांच्या देशात जो विद्यार्थ्यांच्या संघटनेमुळे आगडोंब उसळला असा आगडोंब खरं तर कुठल्याच देशात उसळू नये हे जरी खरं असलं तरी ज्यांना आपल्या सत्तेचा कैफ चढलेला असतो किंवा दर्प आलेला असतो अशा राजकारण्यांसाठी shaikh hasina हा एक धडा आहे का? इथल्या विद्यार्थी संघटनांनी संपूर्ण देश आणि तिथली व्यवस्था आंदोलनाच्या नावाखाली वेठीला धरली आहे का? निष्पाप आणि निरागस लोकांच्या हत्या करणं हे या संघटनेचं साध्य होतं का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो, आणि आपण व्यक्त झालेल्या मुद्द्यांवर किंवा विषयांवर किंवा आपल्या प्रतिक्रियांवर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. आपल्याला या संपूर्ण घटनेबद्दल आणि या घडलेल्या गोष्टींबद्दल काय वाटतं तेही आपण आम्हाला कळवा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल अशी मी खात्री बाळगतो आणि जर तो तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणातल्या, देशाच्या आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या काही महत्त्वाच्या घडामोडींवर प्रकाश टाकलेला पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. आम्ही समाज माध्यमांच्या सगळ्या माध्यमांच्या सगळ्या स्तरावर आहोत. इंस्टाग्रामवर आहोत, यूट्यूबवर आहोत, एक्सवर आहोत, त्याचप्रमाणे फेसबुकवरही आहोत. आपण कुठेही आम्हाला भेटू शकता, आपली निराशा होणार नाही इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.